नमस्कार भावी प्राध्यापकांनो, आपल्या Teacher Factory या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे महाराष्ट्र सेट परीक्षा 2024 याच्यासाठी डेटा इंटरप्रेशन हा जो घटक आहे, या घटकाचं कोणकोणते पुस्तके वापरायचे आहेत, याची तयारी कशी करायची आहे, या टॉपिकचे IMP topic कोणकोणते आहेत आणि याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न येतात, तरी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तसंच मागच्या वर्षी जे प्रश्न विचारले होते या टॉपिकवर ते सुद्धा प्रश्न पाहणार आहे, त्यांचं सोल्युशनसुद्धा या ठिकाणी आपण धावता आढावा या ठिकाणी काय घेणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तसंच मी आतापर्यंत जेवढे मागचं पूर्ण 10 टॉपिक आहेत पेपर 1चे, त्या पूर्णच्या पूर्ण टॉपिकचे व्हिडिओज या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व व्हिडिओ बघू शकता किंवा व्हिडिओ स्क्रॉल जर केले तुम्ही मागे तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दिसणार आहेत. तर चला आपण सुरू करूया या ठिकाणी सेट परीक्षेची तयारीच्या दृष्टीनं. तर या ठिकाणी डेटा इंटरप्रेशन या ठिकाणी हा जो युनिट 7वा घटक आहे, या 7व्या घटकामध्ये आपल्याला जे महत्त्वाचे टॉपिक दिलेले आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे sources, acquisition and the classification of data, नंतर quantitative and qualitative data, quantitative data, नंतर आहे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ज्याच्यामध्ये bar chart, histogram, pie chart, table chart and line charts and mapping of the data, data interpretation and data and governance. तर असे या ठिकाणी महत्त्वाचे टॉपिक्स दिलेले आहेत. तर हे टॉपिक आपण मराठीमध्ये जर या ठिकाणी पाहिलं तर यांनी सांगितलेलं आहे डेटाचे स्रोत, नंतर त्याचं संपादन आणि वर्गीकरण, परिणामवाचक आणि गुणात्मक डेटा, ज्याच्यामध्ये ग्राफिकल प्रतिनिधित्व ज्याच्यामध्ये आपल्याला असतील बार चार्ट, या ठिकाणी अशा प्रकारे बार चार्ट असतील, नंतर हिस्टोग्राम या प्रकारे हिस्टोग्राम असतील, नंतर पाय चार्ट या ठिकाणी आहे आणि टेबल चार्ट या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे टेबल दिला जातो, त्याच्यामध्ये डेटा दिला जातो आणि लाईन चार्ट. या टेबल चार्टचं उदाहरण आपण मागच्या वर्षी विचारलेलं आहे, ते आपण या ठिकाणी घेणार आहेच आणि याचं पाय चार्टचं सुद्धा उदाहरण आहे. तर या ठिकाणी हा अशा प्रकारे या ठिकाणी डेटा असतो, असं एकमेकाशी एकमेकाशी तुलना या ठिकाणी केली जाते. जसं की तुम्ही शेअर मार्केटमध्ये बघता तर शेअर मार्केटमधली सुद्धा माहिती अशा पद्धतीनं दाखवू शकतात, त्या आडव्या उभ्या कांड्या असतात किंवा अशा प्रकारे. तर हे संपूर्ण नंतर आहे डेटाचं मॅपिंग, डेटा मॅप कसा करायचा, डेटा इंटरप्रेशन आणि डेटा आणि ॲडमिनिस्ट्रेशन ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच मित्रांनो सेट परीक्षेसाठी पेपर 1 पेपर 2ची बॅच आपली या ठिकाणी सुरू झालेली आहे. ज्यांना या ठिकाणी बॅचेसबद्दल इंटरेस्ट असतील ते बॅच जॉईन करू शकतात आणि ज्यांना इंटरेस्ट नसला तरीसुद्धा तुम्ही पेपर 2च्या कोणत्या विषयाची तयारी करताय याची आम्हाला कमेंट करायची आहे, आम्ही ते विषयसुद्धा या ठिकाणी तुम्हाला देण्याची काय या ठिकाणी तयारी करणार आहे. तर या ठिकाणी ही जी आपली बॅच असणार आहे ही लाईव्ह बॅच असून ते लेक्चर तुम्ही रेकॉर्डेडच्या स्वरूपामध्ये सुद्धा पाहू शकता, विशेषतः किती वेळ बघू शकता, आयफोनवर बघू शकता, लॅपटॉपवर बघू शकता, तुमच्या टीव्हीवर कोणत्याही ठिकाणी हे सर्व कोर्सेस तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, बघू शकता. तर अशी सगळी या ठिकाणी तुम्हाला तयारी करून दिलेली आहे. यासाठी तुम्हाला OO Academy Pune app download करायचा आहे आणि तुमच्या स्क्रीनवर जो नंबर आहे 8010457760 त्या नंबरवर तुम्हाला काय कॉल करायचा आहे. तर आता आपण बघूया याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न येतात. आपण हा टॉपिक बघितले की कोणकोणते टॉपिक त्यांनी दिलेले आहेत आपल्या विद्यापीठानं.
तर त्याच्यावर मागच्या वर्षी 2023च्या सेट परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत या ठिकाणी आपण पाहणार आहे. इथे दिलेला प्रश्न क्रमांक 31 आणि 32 हे पुढील माहितीवर आधारित आहेत. एका राज्यातील कंपनीचे जिल्हेवार कंपनीच्या प्रकारानुसार विभाजन दिलेलं आहे आणि त्याची सगळी माहिती दिलेली आहे. तर आपल्यासमोर पहिला प्रश्न आहे की जिल्हा ई आणि बी, जिल्हा ई आणि बी मधील कोणत्या प्रकारच्या कंपनीच्या संख्येतील फरक जास्तीत जास्त आहे. बघा या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे, त्यांनी डेटा दिलेला आहे आणि डेटामध्ये टेबल चार्ट दिलेला आहे. कोणता चार्ट आहे? टेबल चार्ट दिलेला आहे आणि या टेबल चार्टचा आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. बघा यांनी काय सांगितलेलं आहे, ई आणि बी मधील कोणत्या प्रकारच्या कंपनीच्या संख्येमधील फरक जास्तीत जास्त आहे. तर आता यांनी आपल्याला इंजिनिअरिंग दिलेली आहे, नंतर आपल्याला दिले यांनी शेतीवर आधारित शेती दिलेली आहे, नंतर रासायनिक उद्योग दिलेला आहे आणि नंतर वस्त्रोद्योग दिलेला आहे. म्हणजे यांनी जंगल आणि पशु हे आपल्याला दिलेले नाही. या चारपैकी कोणत्या कंपनीच्या संख्येतला फरक जास्त आपल्याला काढायचा आहे. सिम्पली जर आपण इकडे सांगितलं की आपल्याला बी आणि ई म्हणजे आपल्याला तुलना करायची आहे बी आणि ईची, तर या ठिकाणी ईचे 165 आहेत, बीचे 86 आहेत. तर या ठिकाणी आपण वजा 86 करायचे आहेत, नंतर 92 वजा 132, नंतर 86 वजा 154, 154 वजा 86 आणि 76 वजा 166. या ठिकाणी 76 वजा 166 केलं तर 90 येत आहे. या ठिकाणी 15तून 6 गेले, या ठिकाणी 9 उरले आणि 16तून 9 गेले 7 राहिले म्हणजे 79. या ठिकाणी 92 आणि 132 40चा फरक येतो, 40 उरतात. नंतर या ठिकाणी 154 वजा 86, 14तून 6 गेले 8 राहिले आणि 15तून 9 गेले, 15तून 9 गेले 6 राहिले. म्हणजे या ठिकाणी जर बघितली तर या ठिकाणी कोणती कंपनी आहे, इंजिनिअरिंग आणि तत्सम. म्हणून या ठिकाणी इंजिनिअरिंग आणि तत्सम या कंपनीचा जो आहे जास्तीत जास्त फरक किती दिलेला आहे, 90 दिलेला आहे. तर अशा प्रकारचं सेम गणित याच्यावर आहे. या ठिकाणी सांगितलेलं आहे बी जिल्ह्यातील शेतीवर आधारित कंपनीची शेकडेवारी काय. आता आपल्याला बी जिल्ह्यातल्या शेतीची आकडेवारी काढण्यासाठी आता बी जिल्ह्यामध्ये एकूण टोटल किती पैकी आहे ते या ठिकाणी काढायचं आहे. एकूण आहे टोटल 500 पैकी. आता या ठिकाणी 500 पाहिजे 100%, तर या ठिकाणी शेतीवर आधारित जर म्हटलं तर 86 आहे. तर या ठिकाणी 86 बरोबर किती टक्के किंवा एक्स असं जर काढलं तुम्हाला इथं तुम्हाला कळून येईल की 500 म्हणजे 100% म्हणजे सरळ सरळ 50 म्हणजे किती टक्के होतात, 10%. म्हणजे 5 म्हणजे किती टक्का होतो, 1% म्हणजे किती 5. म्हणून या ठिकाणी आपण 86ला डायरेक्ट 5 जर भागितलं तर या ठिकाणी 5 1 5 उरले 3, हे झाले 36, 5 7 35, म्हणजे या ठिकाणी आपलं 17 पॉईंटच्या समोर समथिंग येईल. तर या ठिकाणी 17 2 आहे, इथं 36 मधून 15 गेले तर 1 उरला, हातचा 2 घेतला 0.2, 5 2 10, तरी या ठिकाणी ते म्हणजे डायरेक्ट आपलं उत्तर काय आलंय 17 पॉईंट. तर अशा प्रकारे मित्रांनो हिस्टोग्राम, पाय चार्ट असे वेगवेगळे गणित यांनी विचारलेले आहेत. तर या ठिकाणी पहिल्या दोन याच्यामध्ये टेबल चार्ट विचारलेला आहे. या ठिकाणी यांनी विचारलेलं आहे का ठराविक राज्यामध्ये 60% नोकर विवाहित आहेत आणि 52% नोकरदार पदवीधर आहेत, 32% नोकरदार अविवाहित आहेत, तसंच ते पदवीधर नाहीत. तर विवाहित पदवी नोकरदारांची संख्या काढायची आहे. या ठिकाणी सरळ सरळ आपल्याला एका राज्यामध्ये 60% नोकरदार विवाहित आहेत. आपल्याकडे 3 चार्ट येतील, विवाहित नोकरदार, एका ठराविक राज्यामध्ये 60% नोकरदार हे विवाहित आहेत, विवाहित किती टक्के आहेत 60%, तसंच 32% नोकरदार अविवाहित आहेत. तरी 32% नोकरदार काय आहेत अविवाहित आहेत आणि तसंच ते पदवीधर सुद्धा नाहीत. तर विवाहित पदवीधर नोकरांची संख्या या ठिकाणी काढायची आहे. 52% नोकरदार किती आहेत पदवीधर, तर या ठिकाणी 52% जे नोकरदार आहेत हे पदवीधर आहेत, त्यापैकी 32% नोकरदार काय नाही आहेत अविवाहित नाही. त्यामुळे या ठिकाणी जर आपण विचार केला तर हे जे 60% आहेत, 60% विवाहित आहेत आणि 32% काय आहेत पदवीधर सुद्धा नाहीत आणि विवाहित सुद्धा नाहीत. याचा अर्थ या ठिकाणी 60% आहेत म्हणजे अजून या ठिकाणी किती टक्के असतील 8% लोक काय असतील अजून विवाहित असतील, 8% लोक जे विवाहित असतील आणि पदवीधर सुद्धा असतील. बघा 60% नोकरदार काय आहेत विवाहित आहेत आणि 52% नोकरदार पदवीधर आहेत, 32% नोकरदार अविवाहित आहेत. याचा अर्थ 60% नोकरदार विवाहित आहेत आणि अविवाहित किती आहेत 32%, म्हणजे पैकी 8% नोकरदार काय असतील या ठिकाणी 8% नोकरदार जे अविवाहित असून मात्र विवाहित आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी याचं जे उत्तर केलं तर 68 आणि 68 वजा या ठिकाणी 52, 110% आणि 52 आणि 32, तर अशा प्रकारे या ठिकाणी 44% नोकरदार या ठिकाणी काय त्याची विवाहित आहेत. नंतर या ठिकाणी पुढचं आहे आपल्याला हा एक पूर्ण टेबल दिलेला आहे, सॉरी एक हा पाय चार्ट दिलेला आहे. या पाय चार्टवर आपल्याला सांगितलेलं आहे की क्रमांक 35 आणि 34 म्हणजे अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला गणित राहणार आहे. 34 आणि 35 वर्तुळाकृत आकृती दिलेली आहे. तर याचं आपण जे डिटेल विश्लेषण आहे, आपण ज्यावेळेस विश्लेषणचे आपले लेक्चर्स असतील त्यावेळेस आपण पाहणार आहे. आपण थोडक्यात या ठिकाणी सोडवायचं असेल तर बघून घेऊ. प्रत्येकाला माहिती आहे ही किती डिग्री असते, 360 डिग्री असते. तर या ठिकाणी वर्तुळ आकृती आहे, एका ठराविक कुटुंबाचा विविध बाबीवरचा खर्च या ठिकाणी यांनी दाखवलेला आहे. तर या ठिकाणी आपण प्रश्न बघूया काय आहे. प्रश्न सांगितला आहे की अन्य या विभागाशी संबंधित कोन किती अंशाचा आहे ते काढा. आता अन्य याचा कोन जर आपल्याला काढायचा असेल तर साहजिकच आपल्याला यांची बेरीज करावी लागेल.
63, 108, 72 आणि 27. या ठिकाणी 8 आणि 3 11, 11 आणि 2 11 आणि 2 13 आणि 7 20 0 8 4 2 आणि 2 4, 4 आणि 7 11, 11 आणि 6 11 आणि 6 17 7 हातचाला 1 1 आणि 1 2 म्हणजे 270 आहे. 360 मधून जर 270 गेले तर या ठिकाणी 90 अंशाचा कोन उरतो. किती अंशाचा? तसंही आपण डिग्री लावून काढलं तरी आपल्याला कळू शकतो, मात्र या ठिकाणी किती आहे मग उत्तर आहे 90 अंश. पुढचा प्रश्न जर बघितला, अन्न या विभागावरील खर्चाची शेकडेवारी काढा. अन्न या विभागाची खर्चाची टक्केवारी काढायची. कोणत्या विभागाची? अन्न. तर या अन्न या विभागाची खर्चाची टक्केवारी आपल्याला काढायची आहे की नेमकं किती टक्के असेल. मला सांगा या ठिकाणी 360 बरोबर 360 बरोबर 100% किती आहे? 360 बरोबर 100%. तर अन्न या विभागाची टक्केवारी आहे 108. तर या ठिकाणी 1% बरोबर किती येते? 1% बरोबर या ठिकाणी किंवा तिरपा गुणाकार करू शकता, परंतु इथं सरळ सरळ कळते की 3.6 बरोबर 1%. किती? 3.6 बरोबर 1%. म्हणून 108ला आपण 36 न भागायचं, म्हणजे 3.6 न भागलं तर या ठिकाणी 36 1 36, 36 त्रिक 308. त्यामुळे या ठिकाणी सरळ सरळ किती टक्के येते? 30% येते. कारण की हा पॉईंट जर काढला तर इकडे टक्केवारी येऊन जाते, म्हणजे या ठिकाणी 30% अन्न या विभागाची टक्केवारी किती येते? 30% या ठिकाणी येते. पुढचा जर प्रश्न बघितला, झाले प्रश्न. चला या चॅप्टरवर 5च प्रश्न होते या विभागाशी, तर असेच या ठिकाणी यावर्षी सुद्धा 5 प्रश्न येणार आहेत. त्यामुळे टक्केवारी कशी काढायची, काय काढायची हे संपूर्ण आपण या बॅचमध्ये काय करणार आहे, शिकणार आहे. ज्यावेळेस आपण प्रश्न previous year question paper solution आतापर्यंत जेवढे प्रश्नपत्रिका झाले असतील सगळ्यांचं सोल्युशन आपण या बॅचमध्ये सुद्धा घेणार आहे, यूट्यूब चॅनलवर सुद्धा घेणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला लाईक करून टाकायचं आणि सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांचे काही प्रश्न असतील त्यांनी 8010457760 या नंबरवर संपर्क करायचा आहे. तसंच जेवढ्या बी नेट सेटच्या प्रश्नपत्रिका आहेत सगळ्या मी आपल्याला @Teacher Factory TEACHER Teacher Factory या चॅनलवर काय करणार आहे, टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणून सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता. धन्यवाद.